आज आपण बनवतोय पाणीपुरी किंवा कुठल्याही चाटसाठी लागणारा असा ragda. खूप सोपा आहे करायला. अर्धा किलो पांढरे वाटाणे घेतलेत, याला मी 24 तास भिजत टाकलं होतं पाण्यामध्ये. तुम्ही हवं असेल तर 10 ते 12 तास टाकलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत टाकलं तर वाटाणे लगेच भिजतात. अर्धा किलो वाटाण्यांसाठी इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे यूज करणार आहे. बटाटे सोलून घेतलेत, त्याचे मीडियम साईजच्या फोडी केलेल्या आहेत आणि कुकरमध्ये आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या द्यायच्या आहेत. खूप लोकांचा प्रॉब्लेम आहे की वाटाणे हे पटकन शिजत नाहीत. वाटाणे शिजत असताना त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नका आणि भरपूर पाण्यामध्ये इथे आपल्याला वाटाणे शिजवायचे आहेत. जर तुमचे वाटाणे हे व्यवस्थित भिजलेले असतील तर वाटाणे हे लगेच शिजतात. तर मी अर्धा किलो वाटाणे घेतलेले आहेत, 2 बटाटे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, पाणी घातलेलं आहे डब्यामध्ये भरपूर आणि कुकरमध्ये मी याला 5 शिट्ट्या दिल्या होत्या. जर तुमचा कुकर लहान असेल, पटापट शिट्ट्या होत असतील तर साधारण 10 शिट्ट्या काढा. माझा कुकर मोठा आहे, शिट्टी व्हायला वेळ लागतो, तर मोजून इथे मी 5 शिट्ट्या काढल्या होत्या. आता इथे शिजून झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता थोडंसं ह्याच्यामधले जे वाटाणे आणि बटाटे आहेत त्याचं वाटण आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. म्हणजे यातलं थोडंसं आपल्याला काढून घ्यायचं आणि मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. जर तुमच्याकडे पावभाजी मॅश करण्याचं असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही ह्याला व्यवस्थित घोटून घेऊ शकतात. पण मी थोडंसं मिक्सरला ह्याला रफली ग्राइंड करते, म्हणजे खूप छान हे मिळून येतं. आता जे बाकीचं उरलं होतं त्याला चमच्याने दाबून दाबून आपण व्यवस्थित घोटून घेणार आहोत. ragda हा खूप प्रकारच्या चाटमध्ये खाल्ला जातो, पाणीपुरीबरोबर दिला जातो, समोसा चाटमध्ये दिला जातो, पुरी चाटमध्ये दिला जातो. करायला घरी अतिशय सोपा आहे. पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. इथे आपण जिऱ्याची फोडणी करणार आहोत. आता ही भाजी नाही आहे त्यामुळे मोहरी नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण फोडणीला जिरं टाका, जिऱ्याने चव अप्रतिम येते. जिरं तडतडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे घालणार आहोत धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर, पाणीपुरी मसाला मी याआधी दाखवला होता तो नक्की टाका. अर्धा चमचा मी हिंग घातला कारण वाटाण्याने गॅस होतो, त्यामुळे हिंग नक्की टाका. इथे घातलेला आहे 2 टेबलस्पून भरून मी धन्याची पावडर, जिरा पावडर घातलेले आहे 1 टेबलस्पून, पाणीपुरी मसाला मी याआधी दाखवला होता तोच पाणीपुरी मसाला इथे मी यूज केलेला आहे. आणि हा जो ragda शिजला होता तो आपण याच्यामध्ये पॅनमध्ये टाकून घेऊया. ragda ऑलरेडी शिजलेला आहे, फक्त आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर मी यूज नाही केली आहे, कारण जेव्हा आपण chat बनवतो त्याच्यामध्ये आपण पुदिन्याची पावडर, पुदिन्याचं पाणी, तिखट पाणी हे सगळं टाकतो, त्यामुळे लाल मिरचीची अजिबात गरज नाही आहे. हळद घातलेली आहे आणि पाणीपुरी मसाला घातलेला आहे मी 2 टेबलस्पून, आणि जो ragda मिक्सरला ग्राइंड केला होता तो रगडासुद्धा यामध्ये मी मिक्स केलेला आहे. असा ragda ग्राइंड करून टाकल्याने हा छानपैकी मिळून येतो.
करायला अतिशय सोपा असा हा ragda आहे. जर तुम्हाला खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तयार झाला आहे असा झटपट होणारा हा ragda. पाणी किती ॲड करायचं हे तुमच्यावरती आहे. जर तुम्हाला पाणीपुरीसाठी द्यायचं असेल तर खूप जास्त पाणी ह्याच्यामध्ये नका घालू, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये ragda पाणीपुरीमध्ये हलका घट्ट लागतो. पण जर तुम्ही पुरी chat करणार असाल, जर तुम्ही समोसा chat करणार असाल, ragda chat करणार असाल तर थोडंसं पातळ करून हा ragda यूज करा. कोथिंबीर ही ऐच्छिक आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कोथिंबीर घाला, त्याच्याने रंग तर छान येतोच येतो पण स्वादसुद्धा अप्रतिम येतो. तर तयार झालेला आहे कुठल्याही चाटमध्ये वापरण्यासाठी असा हा ragda. पाणीपुरीसाठी मी पाणीपुरीचं पाणी आणि इमलीची चटणी ज्याचा व्हिडिओ याआधी शेअर केलेला आहे त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तो सुद्धा नक्की चेक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.